आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. न्यायाधीशांनी सुनावणीदरम्यान कोणतीही पूर्वग्रह दूषित टिप्पणी करू नये अशी ताकीद सर्वोच्च न्यायालयानं दिली आहे. कर्नाटक उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांनी एका सुनावणीवेळी केलेल्या वादग्रस्त टिप्पणीवर सरन्यायाधीश न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखालच्या पाच सदस्यीय पीठानं सुनावणी केली. त्यावेळी पीठानं ही ताकीद दिली. इलेक्ट्रॉनिक माध्यमाच्या या काळात न्यायालयाच्या सुनावणीचं वार्तांकन होतं, त्यामुळे न्यायाधीशांनी संयमानं व्यक्त व्हावं असंही सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं आहे. नागपूर जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागाअंतर्गत पंचायत समिती हिंगणाच्या वतीनं ग्रामीण जनतेच्या दारी जिल्हा परिषदेच्या योजनांची वारी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. मागासवर्गीय विकास योजनांचा प्रचार आणि प्रसिद्धी करणं हा या मेळाव्याचा उद्देश होता. याप्रसंगी नागपूर जिल्हा परिषद अध्यक्षा मुक्ता कोकाड्डे, खासदार श्यामकुमार बर्वे, माजी मंत्री सुनील केदार आणि इतर मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत बहुजन मतदारांनी फुले आंबेडकरी राजकारण यशस्वी करण्यासाठी बहुजन आंबेडकरी राजकीय पक्ष उमेदवारांना मतदान करून आपली चळवळ गतिमान करावी असं आवाहन बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीचे संस्थापक आणि राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट डॉक्टर सुरेश माने यांनी केलं. ते नागपूर जिल्हा बी आर एस पी द्वारा पुणे करार दिनानिमित्त आयोजित जाहीर सभेत बोलत होते. केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार दक्षिण मध्य क्षेत्रीय सांस्कृतिक केंद्राद्वारे दोन ते चार ऑक्टोबर या दरम्यान केंद्राच्या प्रांगणात संध्याकाळी साडेसहा वाजता विभागस्तरीय महोत्सव आयोजित करण्यात आलाय. या महोत्सवात पारंपरिक लोककला आणि आदिवासी कलांचं सादरीकरण होणार असून प्रादेशिक कलांचा प्रचार आणि प्रसार करणं हा या महोत्सवाचा उद्देश आहे. अमेरिकेसारख्या विकसित देशात कामगारांचं वेतन वाढत नाही, श्रमिक उत्पादकता आणि भांडवलदाराचा नफा अर्थात सरप्लस व्हॅल्यू वाढत आहे. या विरोधाभासी स्थितीमुळे बेरोजगारी वाढत असून यामुळे संपत्तीचं असमान वितरण सर्वच देशात दिसून येत आहे, असं मत ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ प्रभात पटनायक यांनी व्यक्त केलं. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे माजी राष्ट्रीय सरचिटणीस ए बी बर्धन यांचा जन्मशताब्दी समारंभ परवाना भवन इथल्या ए बी बर्धन ऑडिटोरियम इथं आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी प्रमुख अतिथी म्हणून ते बोलत होते. राजाभाऊ खोब्रागडे यांचा स्वाभिमानी बाणा कायम ठेवण्यासाठी रिपब्लिकन मतदाता परिवर्तन ही काळाची गरज आहे, असं प्रतिपादन आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चाचे नेते धर्मा बागडे यांनी केलं. ते आज बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त इंदोरा चौक इथं त्यांच्या पुतळ्याला अभिवादन केल्यानंतर बोलत होते. याप्रसंगी मतदाता परिवर्तन अभियानाचा प्रारंभ करण्यात आला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.